तर आजच्या या live sessionमध्ये आपण बघणार आहोत सप्टेंबर ते 25 ऑक्टोबरपर्यंतचे 50 अतिशय महत्त्वपूर्ण चालू घडामोडीचे प्रश्न. तसे पाहतो म्हटलं तर 1 ते 100च्या जवळपास प्रश्न निघतात, परंतु आपण अतिशय महत्त्वपूर्ण परीक्षेत येणारे असे 50 MCQs जे आहेत तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करायला या ठिकाणी सोपे गेलेले पाहिजे आणि तुम्हाला पाठांतर करताना जास्त ताण आलेला नको, म्हणून महत्त्वपूर्ण असे 50 MCQ या ठिकाणी मी घेतलेले आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही हे सेशन अटेम्प्ट करा. विद्यार्थी मित्रांनी लाईव्ह यावे. तर आपण हा सेशन जो आहे तो चालू करूया. तर लवकरात लवकर तुम्ही लाईव्ह या. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये जर तुम्हाला यश मिळवायचे असेल तर त्यासाठी चालू घडामोडीचे प्रश्न आणि उत्तरे MCQs करणे अतिशय महत्त्वपूर्ण असते. तुम्ही कोणतीही परीक्षा घ्या, सध्याची परिस्थिती अशी झाली आहे की जे नॉर्मल सब्जेक्ट असतात, मराठी, इंग्लिश, त्यानंतर रिझनिंग, या तीन सब्जेक्टमध्ये तर सर्वच ॲस्पायरंट्स जे आहे ते चांगला स्कोअर करतात. पण GK आणि चालू घडामोडी असा एक सब्जेक्ट आहे ज्यामध्ये पर्टिक्युलर मुलंच जे आहे ते चांगला स्कोअर करतात, कारण की त्यांचं प्रिपरेशन सुरुवातीपासूनच चांगले असते. आणि आपण काय करतो, एकदम पेपरच्या 2-3 दिवसाआधी करंट अफेअर्स आणि सामान्य ज्ञान करायला लागतो. त्यामुळे त्या ठिकाणी आपला जो स्कोअर आहे तो खूप आणि रँकमध्ये आपले नाव येत नाही. त्यामुळे जर तुम्ही ह्या चालूवर फोकस केला तर तुमचं सिलेक्शन जे आहे ते कोणत्याही सरळ सेवे परीक्षेमध्ये 100% होणार आहे, याची मी तुम्हाला खात्री देतो. त्यामुळे दररोज आपण सकाळी 5 वाजतापासून चालू घडामोडीचे सेशन घेणार आहोत. तर याला तुम्ही चांगल्या प्रकारे अटेम्प्ट करा, जेणेकरून तुमचा स्कोअर जो आहे तो येणाऱ्या सरळ सेवे भरतीमध्ये चांगला आलेला पाहिजे. जर तुम्ही एक महिना जरी आपला सेशन अटेम्प्ट केला तर येणाऱ्या ज्या एक महिन्यानंतर येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्यामध्ये तुम्ही 100% जो आहे तो 25पैकी 20 मार्क तरी स्कोअर करू शकता. आपण GK चालू घडामोडीचे प्रश्न घेणार आहोत. तर आता जवळपास तुम्ही 15 जण सध्या लाईव्ह आहे. तर जेवढे लाईव्ह आहे त्यांनी चॅनलला, त्यांनी या लाईव्ह स्ट्रीमला एक लाईक करा. तर आपण जसे 5 लाईक आले या लाईव्ह स्ट्रीमला तसे आपण हे आपला स्ट्रीम जे आहे ते चालू करूया. जास्तीत जास्त मुलांनी लाईक करा आणि शेअर करा. मग आपण चालू करूया आपलं हे लाईव्ह स्ट्रीम. याचा PDF देखील तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे. टोटल 50 क्वेश्चन आजच्या या सेशनमध्ये आपण घेणार आहोत आणि जसं हे सेशन कंप्लीट होईल टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला PDF देखील मिळून जाईल. त्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे. तर चला आता सुरू करूया. तर बघा, प्रश्न क्रमांक पहिला आहे, कटक ओडिशा नोव्हेंबर 4 ते 7 दरम्यान कोणत्या समारंभाच्या वेळच्या शुद्धीकरणाला विरोध होऊन हिंसाचार झाला होता? तर याचे उत्तर आहे दुर्गापूजा मूर्ती विसर्जन. तर ओडिसामध्ये जेव्हा दुर्गापूजा मूर्ती विसर्जन चालू होते तर त्या दरम्यान काय झाले, 4 ते 7 oct दरम्यान शुद्धीकरणाला विरोध होऊन हिंसाचार झाला होता. आता बघूया प्रश्न क्रमांक दुसरा. तर प्रश्न क्रमांक दुसरा आहे, ही जी घटना झाली कटक ओडिसामध्ये तर त्यावर जी घटना झाली होती त्या घटनेनंतर काय करण्यात आलं होतं, तर शहरात इंटरनेट सोशल मीडिया सेवावर निर्बंध लादल्या गेले होते, जेणेकरून वाद जो आहे तो जास्त वाढला नाही पाहिजे. कारण की सध्या सोशल मीडिया असा एक प्लॅटफॉर्म आहे की ज्यावर मिनटा मिनटाला वाद विकोपाला जाऊ शकते. सोशल मीडियावर जे आहे बंदी काही काळासाठी आणण्यात आलेली होती. तर आता बघूया तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, विश्व हिंदू परिषदच्या कोणत्या कृतीने त्या घटनेची तीव्रता वाढली होती? म्हणजे ते VHP जे आहे, विश्व हिंदू परिषद, यांनी ही जे कटकमध्ये जी हिंसा झाली होती दुर्गापूजनाच्या, दुर्गा विसर्जनाच्या दरम्यान, ते त्यांनी कोणती कृती केली? तर त्यांनी जी आहे ती बंदची घोषणा केली होती आणि मोटरसायकल रॅलीची मोहीमसुद्धा काढली होती विश्व हिंदू परिषद. प्रश्न क्रमांक चौथा आहे, पैकी कोणत्या राज्यात ही घटना घडली होती? हे सर्व प्रश्न जे कटकमध्ये दुर्गा विसर्जनादरम्यान झाली त्याच्याशीच रिलेटेड आहे. राज्यात घडली तर ही होती. प्रश्न क्रमांक पाचवा, कटकमध्ये किती तासांचा कर्फ्यू लागू करण्यात आला होता? जेव्हा ही घटना झाली होती तेव्हा कटकमध्ये जवळजवळ 36 तासांचा कर्फ्यू लागू करण्यात आला होता. 36 तास म्हणजे जवळपास 1.5 दिवसांचा कर्फ्यू लागला होता. प्रश्न क्रमांक सहावा, घटनेची घडामोड नंतर खालीलपैकी कोणत्या दंडात्मक इशारा देण्यात आला होता? तर ही जी घटना झाली त्यानंतर त्यावर उपाययोजना करण्यासाठी दोषींवर कठोर कारवाई करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक सातवा, घटनांच्या परिणामस्वरूप इतर जिल्ह्यात काय वाढवण्यात आली? तर ही जी घटना झाली होती ओडिसामध्ये, त्यानंतर पोलिसांचा पेट्रोल व गस्त वाढवण्यात आली होती. आता बघूया, घटना मुख्यतः करून कोणत्या कारणामुळे उग्रवादाची माहिती आहे? तर ही जी कटक ओडिसामध्ये थोडेसे हिंसाचार घडले होते ते कशामुळे घडले होते? तर त्या ठिकाणी काय झाले होते, उच्च आवाज, संगीत व प्रक्रियेचा मार्ग विवाद. जे दुर्गा विसर्जन होते त्यामध्ये उच्च आवाज आणि प्रक्रियेचा अवलंब केला गेला होता त्यामुळे. प्रश्न क्रमांक 9 आहे, ऑक्टोंबर 2025मध्ये बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या चक्रीवादळाचे नाव काय होते? तर बघा, ऑक्टोंबरमध्ये बंगालच्या उपसागरात एक चक्रीवादळ तयार झाले होते, तर त्या चक्रीवादळाचे नाव काय? तर त्या चक्रीवादळाचे नाव होते मोन्था. मोन्था नावाचे चक्रीवादळ. अतिशय महत्त्वपूर्ण हा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. मोन्था चक्रीवादळ कोणत्या उपसागरात निर्माण झाले होते? बंगालच्या उपसागरात. प्रश्न क्रमांक 10वा, चक्रीवादळ मोन्थामुळे आंध्र प्रदेश.
तामिळनाडू, ओडिसा आणि पश्चिम बंगाल हे चार राज्य असे होते ज्याचा डायरेक्ट संपर्क या मोंथा नावाच्या चक्रीवादळाशी येणार होता. तामिळनाडू, ओडिसा आणि पश्चिम बंगाल या चार स्टेटला. मोंथा चक्रीवादळाचा परिणाम म्हणून त्या बंदरात जहाज वाहतूक थांबवण्यात आली होती. तर हे चक्रीवादळ येणार हे माहीत असल्यामुळे आधीच जहाज वाहतुकीवर निर्बंध लादण्यात आले होते. ते कोणत्या बंदरावर? तर पारादीप बंदर. पारादीप बंदर जे आहे त्यावर बंदी लादण्यात आली होती. ऑक्टोंबर 2025मध्ये भारतात आयोजित भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव कुठे पार पडला? तर भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव ऑक्टोबर 2025मध्ये आयोजित करण्यात आला होता. तर तो कुठे आयोजित करण्यात आला? तर तो आयोजित करण्यात आला होता दिल्लीमध्ये. प्रश्न क्रमांक 13वा बघूया. ऑक्टोंबर 2025, 10 ऑक्टोंबर 2025 रोजी जाहीर झालेल्या UN रिपोर्टनुसार भारताची आर्थिक वाढ दर किती टक्के राहील असा अंदाज आहे? तर युनायटेड नेशनने जो रिपोर्ट पब्लिश केला, UNने जो रिपोर्ट पब्लिश केला त्यानुसार भारताची आर्थिक वाढ जी आहे ती किती टक्क्याने होणार आहे याचा तुम्हाला जर अंदाज असेल तर कॉमेंटमध्ये सांगा. तर भारताची आर्थिक वाढ जी आहे ते ऑक्टोबर महिन्यामध्ये 6.3 टक्क्याने होणार आहे. किती? 6.3 टक्क्याने. प्रश्न क्रमांक 14वा बघूया. भारतातील कोणत्या राज्याने ऑक्टोबर 2025मध्ये शेतकरी सुरक्षा विमा योजना 2.0 लागू केली? तर ही जी योजना आहे शेतकरी सुरक्षा विमा योजना, शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी बनवलेली आहे, जेणेकरून त्यांचा शेतीमधील जो माल आहे तो सुरक्षित राहावा आणि त्यासाठी त्यांना काहीही कठीण परिस्थिती आली तर त्यांना त्याचे मोबदला मिळावा. तर ही शेतकरी सुरक्षा विमा योजना जी आहे ती महाराष्ट्रात सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक 15वा. ऑक्टोंबर 2025मध्ये भारत सरकारने राष्ट्रीय शिक्षण सर्वेक्षण 2025 कोणत्या मंत्रालयामार्फत राबवले? तर ते राबवले शिक्षण मंत्रालयामार्फत. प्रश्न क्रमांक 16वा. ऑक्टोंबर 2025मध्ये प्रसिद्ध झालेल्या नोबल पीस प्राईज 2025चा विजेता कोण होता? तर ऑक्टोंबर महिन्यात नोबल पीस प्राईज देण्यात आला होता. तर त्याचे विजेता होते Global Climate Justice Alliance. Global Climate Justice Alliance हे जे ऑर्गनायझेशन होते याला नोबल पीस पारितोषिक मिळाले होते.
2025च्या साहित्य नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला? तर साहित्याचा नोबेल पुरस्कार मिळाला हॅरुकी मुराकामी. हॅरुकी मुराकामी याला मिळाला साहित्याचा नोबेल पुरस्कार. कोणाला? हॅरुकी मुराकामी. प्रश्न क्रमांक 18वा. ऑक्टोंबर 2025मध्ये भारतीय बॅडमिंटन खेळाडू PV सिंधूने कोणती आंतरराष्ट्रीय स्पर्धा जिंकली? तर फ्रेंच ओपन सुपर 750. PV सिंधूनी ही स्पर्धा जिंकली ऑक्टोंबरमध्ये. कोणती? तर फ्रेंच ओपन सुपर 750. प्रश्न क्रमांक 19वा. भारतीय नौदलाने ऑक्टोंबर 2025मध्ये INS Agniveer नावाचे जहाज कोणत्या ठिकाणी सेवेत दाखल केले? तर बघा, INS Agniveer हे जे जहाज आहे ते कोणत्या ठिकाणी सेवेसाठी दाखल करण्यात आले? तर ते विशाखापट्टणम या ठिकाणी पोहोचले. कुठे? विशाखापट्टणम या ठिकाणी सेवा देण्यासाठी हे इंडियन नेव्हल शिप जे आहे ती अग्निवीर पोहोचली. ऑक्टोंबर 2025मध्ये भारतातील कोणते शहर युनेस्को क्रिएटिव्ह सिटी म्हणून घोषित झाले? तर युनेस्कोची क्रिएटिव्ह सिटी म्हणून कोणते शहर घोषित झाले? ते झाले आपले गुवाहाटी हे शहर क्रिएटिव्ह सिटी युनेस्को. युनेस्कोचा फुल फॉर्म काय? युनेस्कोचा फुल फॉर्म आहे United Nation Education Scientific and Cultural Organization. तर प्रश्न क्रमांक 21वा बघूया. ऑक्टोंबर 2025मध्ये प्रसिद्ध झालेल्या ग्लोबल हंगर इंडेक्स 2025मध्ये भारताचे स्थान कोणते आहे? तर ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये भारताचे स्थान आहे 113वे. 10 oct 2025 रोजी कोणता दिवस जागतिक मानसिक आरोग्य दिन म्हणून पाळला गेला? तर जागतिक मानसिक आरोग्य दिन 10 ऑक्टोंबरला पाळण्यात आला होता. तर त्याची थीम काय होती? त्याची थीम होती mental health is a universal human right. म्हणजे प्रत्येकाचं जे आहे ते हक्क आहे मेंटल हेल्थ चांगले ठेवणे. प्रश्न क्रमांक 23वा. ऑक्टोंबर 2025मध्ये इस्रोने एक्सपोसॅट 2 नावाचे उपग्रह कोणत्या उद्देशासाठी प्रक्षेपित केला? तर बघा, इस्रोने एक्सपोसॅट 2 नावाचा उपग्रह प्रक्षेपित केला ऑक्टोंबर महिन्यात. अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे. काय नाव आहे त्या उपग्रहाचे? उपग्रहाचे नाव आहे एक्सपोसॅट 2. प्रक्षेपित कोणी केला? इस्रोने. तर याचा उद्देश काय होता? उद्देश होता एक्स रे ध्रुवीकरण अभ्यास, म्हणजे एक्स रे पोलरायझेशनचा अभ्यास करण्यासाठी हे एक्सपोसॅट 2 सोडण्यात आले होते. एक्सवरून एक्स रे.
प्रश्न क्रमांक 24वा, ऑक्टोबर 2025मध्ये भारतीय अर्थव्यवस्था कोणत्या क्रमांकावर पोचल्याचे IMFने नमूद केले? IMF म्हणजेच इंटरनॅशनल मॉनिटरी फंड. तर त्यांनी सांगितले की भारतीय अर्थव्यवस्था जी आहे ती ऑक्टोबरमध्ये तिसऱ्या क्रमांकावर जाऊन पोहोचलेली आहे, तिसऱ्या क्रमांकावर. प्रश्न क्रमांक 25वा बघूया. ऑक्टोबर 2025मध्ये कोणत्या भारतीय राज्यात राष्ट्रीय एकता सप्ताह विशेष उपक्रम साजरा करण्यात आला? तर राष्ट्रीय एकता सप्ताह हा जो उपक्रम आहे तो गुजरातमध्ये साजरा करण्यात आला ऑक्टोबरमध्ये. प्रश्न क्रमांक 26वा, ऑक्टोबर 2025मध्ये भारत सरकारने कोणत्या क्षेत्रासाठी डिजिटल हेल्थ मिशन 2.0 सुरू केले? तर आरोग्यसेवा व रुग्ण नोंदणी प्रणाली. आरोग्याबद्दल सेवा देण्यासाठी आणि रुग्णांची नोंदणी करण्यासाठी ही डिजिटल हेल्थ मिशन 2.0 सुरू करण्यात आले. ऑक्टोबर 2025मध्ये कोणत्या भारतीय वैज्ञानिकांना युनेस्को सायन्स प्राईज 2025 मिळाला? तर युनेस्को सायन्स प्राईज 2025 तो मिळाला डॉक्टर स्वामीनाथन यांना. युनेस्को सायन्स प्राईज म्हणजे सायन्ससाठी जो प्राईज होता युनेस्कोचा, United Nation, U for United, N for Nation, E for Education, S for Scientific, C for Cultural and O for Organisation, हा याचा फुल फॉर्म आहे. तर याचा सायन्स प्राईज जो आहे तो डॉक्टर स्वामीनाथन यांना भेटला. प्रश्न क्रमांक 28वा, ऑक्टोबर 2025मध्ये भारताने कोणत्या देशासोबत मिलन 2025 नावाचे संयुक्त नौदल सराव आयोजित केले? तर मिलन 2025 नावाचा जो सराव होता तो जपानसोबत आयोजित करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 29वा बघूया. ऑक्टोबर 2025मध्ये प्रसिद्ध झालेल्या नीती आयोग स्टेट इनोव्हेशन इंडेक्स 2025मध्ये पहिला क्रमांक कोणत्या राज्याला मिळाला? तर स्टेट इनोव्हेशन इंडेक्स जे नीती आयोगने प्रसिद्ध केले त्यामध्ये पहिला क्रमांक मिळाला कर्नाटक या राज्याला. लक्षात ठेवा, स्टेट इनोव्हेशन इंडेक्समध्ये पहिला क्रमांक भेटला कर्नाटक राज्याला. 30वा, ऑक्टोबर 2025मध्ये भारतात कोणता दिवस राष्ट्रीय पोलीस स्मृती दिन म्हणून पाळला गेला? तर राष्ट्रीय पोलीस स्मृती दिन म्हणून पाळला गेला 21 ऑक्टोबर हा दिवस. कोणता दिवस? 21 ऑक्टोबर, राष्ट्रीय पोलीस स्मृती दिन. प्रश्न क्रमांक 31वा, ऑक्टोबर 2025मध्ये भारतातील कोणते शहर 2025 स्मार्ट सिटी एक्सलन्स अवॉर्ड जिंकले? तर 2025 सिटी एक्सलन्स अवॉर्ड कोणत्या सिटीला मिळाला ऑक्टोबरमध्ये? तो मिळाला इंदोर या शहराला स्मार्ट सिटी एक्सलन्स हा अवॉर्ड. प्रश्न क्रमांक 32. ऑक्टोबर 2025मध्ये भारतात नवीन संसद भवनमध्ये पहिल्यांदा कोणते अधिवेशन झाले? तर जी नवीन संसद भवनची बिल्डिंग बनली, त्यामध्ये सर्वात पहिले अधिवेशन झाले पावसाळी अधिवेशन. ऑक्टोबर 2025मध्ये कोणत्या भारतीय कंपनीने ग्रीन हायड्रोजन बसचा यशस्वी ट्रायल केला? तर टाटा मोटर्स. टाटा मोटर्स ही जी भारतीय कंपनी आहे, या कंपनीने ग्रीन हायड्रोजन बसचा यशस्वी ट्रायल केला ऑक्टोबर महिन्यामध्ये. ऑक्टोबर 2025मध्ये भारतातील कोणत्या शहरात G20 startup network meet 2025 पार पडली? तर जी 20ची, ग्रुप ऑफ 20ची स्टार्टअप नेटवर्क मीट जी आहे ती हैदराबादमध्ये पार पडली ऑक्टोबरमध्ये. प्रश्न क्रमांक 35वा. ऑक्टोबर 2025मध्ये भारतीय टेनिसपटू सुमित नागल, सुमित नागल ही टेनिसची रिलेटेड प्लेअर आहे, त्यांनी कोणती स्पर्धा जिंकली? तर सुमित नागलने ऑक्टोबरमध्ये पुणे ATP challenger ही टेनिसची स्पर्धा जिंकली. प्रश्न क्रमांक 36वा. ऑक्टोबर 2025मध्ये भारत सरकारने कोणत्या क्षेत्रातील संस्थांसाठी ग्रीन रेटिंग 3.0 प्रणाली सुरू केली? तर ग्रीन रेटिंग 3.0 प्रणाली औद्योगिक प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी, जे औद्योगिक क्षेत्रामध्ये जे प्रदूषण होते ते नियंत्रित करण्यासाठी ग्रीन रेटिंग 3.0 ही प्रणाली सुरू केली. यामध्ये जे कंपन्या असतात त्यांना रेटिंग देण्याचे प्रायोजन करण्यात आले. ऑक्टोबर 2000 मध्ये कोणत्या भारतीय शास्त्रज्ञाला भारतरत्न जाहीर करण्यात आला? तर ऑक्टोबरमध्ये कोणाला भारतरत्न दिला गेला? तर डॉक्टर MS Swaminathan यांना मरणोत्तर भारतरत्न हा पुरस्कार देण्यात आला ऑक्टोबर 2025मध्ये. लक्षात ठेवा, 2025मध्ये देण्यात आला डॉक्टर MS Swaminathan यांना. यांना हरित क्रांतीचे जनकसुद्धा म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 38 आहे. ऑक्टोबर 2025मध्ये कोणत्या भारतीय राज्याने महिला सुरक्षा व आरोग्य सप्ताह सुरू केला? महिला सुरक्षा व आरोग्य सप्ताह सुरू करणारे पहिले राज्य होते महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 39वा. ऑक्टोबर 2025मध्ये फिफा महिला अंडर 17 विश्वचषक कोणत्या देशात सुरू झाला? तर बघा, ऑक्टोबर महिन्यामध्ये अंडर 17 महिलांचा विश्वचषक स्पर्धा सुरू झाली होती, तर ती कोलंबियामध्ये घेण्यात आली होती. तर आता आपले 10 प्रश्न राहिलेले आहे 50पैकी, तर ते आपण कवर करूया. सर्वच प्रश्न हे जे आहे ते अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे.
तर बघा, ऑक्टोबर 2025मध्ये भारतातील कोणत्या राज्यात AI आधारित जमीन मापन प्रणाली प्रथमच लागू करण्यात आली? तर आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून जमीन मोजण्याचे तंत्रज्ञान देखील आलेले आहे. तर कोणत्या राज्यात AI आधारित जमीन मापन प्रणाली सर्वात प्रथम आली? तर ती आली तेलंगणामध्ये. प्रश्न क्रमांक 39वा, 41वा, ऑक्टोबर 2025मध्ये भारत सरकारने कोणत्या संस्थेच्या स्थापनेची घोषणा केली? तर भारत सरकारने राष्ट्रीय हवामान डेटा केंद्र म्हणजे National Climate Data Centre, National Climate Data Centre या संस्थेची स्थापना केली ऑक्टोबरमध्ये, राष्ट्रीय हवामान डेटा सेंटर. 42वा प्रश्न बघूया. ऑक्टोबर 2025मध्ये भारतात राष्ट्रीय कृषी दिवस कोणत्या दिवशी साजरा झाला? तर राष्ट्रीय कृषी दिवस जो आहे, नॅशनल फार्मर्स डे जो आहे, नॅशनल फार्मर डे, तो 16 ऑक्टोबर 2025ला साजरा करण्यात आला. जागतिक अन्न दिनसुद्धा राहतो 16 ऑक्टोबरला. आता बघूया 43वा प्रश्न. ऑक्टोबर 2025मध्ये कोणत्या भारतीय शहरात इंडिया एनर्जी फोरम 2025 पार पडला? तर बघा, इंडिया एनर्जी फोरम 2025 जो आहे तो दिल्ली या शहरात पार पडला. प्रश्न क्रमांक 44वा. ऑक्टोबर 2025मध्ये इस्रोने कोणता नवीन हवामान उपग्रह प्रक्षेपित केला? तर हवामानाचा अंदाज घेणारा उपग्रह जो आहे तो इस्रोने ऑक्टोबर महिन्यामध्ये सोडले. तर त्या उपग्रहाचे नाव आहे इनसॅट 3DS. लक्षात ठेवा, इन 3DS. यावर हमखास 100% प्रश्न जो आहे तो पुढील भरतीमध्ये येणार आहे. ऑक्टोबरमध्ये कोणता उपग्रह भारताने सोडला? तर त्याचे नाव आहे इनसॅट 3DS. प्रश्न क्रमांक 45वा. ऑक्टोबर 2025मध्ये कोणत्या देशात COP 30 पूर्वतयारी परिषद आयोजित करण्यात आली? तर COP 30 पूर्व, कोपचा याचा फुल फॉर्म तुम्ही लक्षात ठेवा. कोप म्हणजे C for conference, O for of and P for party, Conference of Party 30 याची जी पूर्वतयारी परिषद आयोजित करण्यात आली ते कुठे आयोजित करण्यात आली? ब्राझीलमध्ये. प्रश्न क्रमांक 46वा. ऑक्टोबर 2025मध्ये भारतीय क्रिकेट संघाने कोणत्या देशावर विजय मिळवत T20 मालिका जिंकली होती? तर भारताची T20 मालिका दक्षिण आफ्रिकेसोबत होती ऑक्टोबर महिन्यात. तर भारताने ती मालिका जिंकली होती, T20 मालिका. प्रश्न क्रमांक 47वा. ऑक्टोबर 2025मध्ये डिजिटल इंडिया मोहीम अंतर्गत कोणती नवीन योजना सुरू करण्यात आली?
तर डिजिटल इंडिया मोहीम या योजनेअंतर्गत भारतनेट 3.0, भारतनेट 3.0 ही जी योजना आहे ती डिजिटल इंडिया मिशनच्या अंतर्गत सुरू करण्यात आली ऑक्टोबर महिन्यामध्ये. प्रश्न क्रमांक 48वा, ऑक्टोबर 2025मध्ये प्रसिद्ध झालेल्या ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक कोणता होता? तर ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये भारताचा क्रमांक होता 38वा इनोव्हेशनच्या क्षेत्रामध्ये. आता बघूया सेकंड लास्ट प्रश्न आपला. ऑक्टोबर 2025मध्ये भारतातील कोणत्या राज्याने जंगल मित्र प्रकल्प सुरू केला? तर जंगल मित्र हा प्रकल्प छत्तीसगड या राज्याने सुरू केला ऑक्टोबर महिन्यामध्ये. शेवटचा प्रश्न बघूया. ऑक्टोबर 2025मध्ये झालेल्या ग्लोबल क्लायमेट रिस्क इंडेक्स 2025मध्ये भारताचे स्थान काय होते? तर ग्लोबल क्लायमेट रिस्क इंडेक्समध्ये भारताचे स्थान होते सातवे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज 50 प्रश्न कव्हर केले आहे ऑक्टोबर महिन्याचे अतिशय महत्त्वपूर्ण. तर आणखी देखील डेली 5 वाजता तुम्हाला चालू घडामोडीचे प्रत्येक सेशन जे आहे ते मिळणार आहे. आजपासून तुम्हाला चालू घडामोडीचे दर रोज 5 वाजता कंटिन्यू सेशन मिळणार आहे. आता आपण 25 ऑक्टोबरपर्यंतचे प्रश्न बघितले, 50 प्रश्न. अजूनसुद्धा आपण ऑक्टोबर महिन्याचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न जे आहे ते पुढे बघणार आहोत आणि सोबत सोबत जे डेलीचे चालू घडामोडीचे व्हिडिओ लेक्चर आहे ते सुद्धा आपण घेणार आहोत. तर MCQ फॉर्मॅटमध्ये आपण डेली क्वेश्चन घेणार आहोत. यानंतर सोबत सोबत आपण जर एक्स्ट्रा माहिती तुम्हाला हवी असेल ऑप्शन्सची, तीसुद्धा घेणार आहोत. तर त्यासाठी तुमचा सपोर्ट जे आहे तो आवश्यक आहे. जर तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट केला तर हे सिरीज आपण अशीच पुढे देखील चालू ठेवूया, जेणेकरून तुम्हाला याचा पुढे जाऊन फायदा झाला पाहिजे. तर या सेशनला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. चला भेटूया आता पुढील सेशनमध्ये, उद्या भेटूया. तोपर्यंत तुम्हाला तुमचा दिवस चरणी प्रार्थना.